कवितेमधनं या ठिकाणी राबणारी, कष्ट करणारी जशी आई येते, जसे बाबा येतात, जसा परिसरातल्या असंख्य बायका येतात, जसं त्यांचं त्यांना इथं दुःख मांडलेलं आहे. पण त्याच पद्धतीनं पिंपळाचं पान नावाची कविता कदाचित तुम्ही युट्यूबवरती पाहिलेली असेल, तर त्या कवितेमधनं हा कवी काय म्हणतो बघा. <clears throat> पिंपळाचं पान कसं उगवतानी लाल ग, म्हणजे पिंपळाचं झाड तुम्ही पाहिलेलं असेल, पिंपळाचं पानही पाहिलेलं असेल, परंतु आपल्या प्रियशीकडे पाहिल्यानंतर हा कवी काय म्हणतो बघा की पिंपळाचं पान कसं उगवतानी लाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग, लाल ग सखे तसे तुझे गाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, अग चाल ग सखे तसे तुझे बाल ग, चाल ग सखे तसे तुझे बाल ग. ह्या लेकरांची अवस्था बघा कशी होती. कवी काय म्हणतो की एकटक नजरेची भिंतीवरली पाल ग, ती पाल अशी दबकूनच राहते, कुठे किडा खायला भेटतो का, कुठे काही भेटतं का आपल्याला. म्हणजे एकटक नजरेची भिंतीवरली पाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग, पाल ग सखे तसे माझे हाल ग. शब्द तुझे, आपण कधी मुलींचं बोलणं सुद्धा ऐकताना बघा की असं मला बोलेल का, मला वही मागेल का, नोट्स मागेल का, म्हणजे आपलं असं दिवसभर आपण गुदगुल्या होतात एखादी बोललेले असं जर बोलली. बघा कवी काय म्हणतो की शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, शब्द तुझे झाकीरच्या तबल्याचे बोल ग, बोल ग सखे मला सुद्धा बोल ग, बोल ग सखे मला सुद्धा बोल ग. तुम्हाला रामकाठी बाबूळ माहिती असेल, म्हणजे काही बाब बाबळी ह्या झुडपाळ असतात आणि रामकाठी बाबळी सरळ असते, तिचा काटा खूप खतरनाक राहतो, उडल्यानंतर कळतं ते. <clears throat> पुढे बघा काय म्हणतो ह्याला प्रतीक मानताना ते, रामकाठी बाभूळ जसा देह सकवार ग, रामकाठी बाभूळ जसा देह सकवार ग, वार ग सखे मला नुसतं मुका मार ग, वार ग सखे मला नुसतं मुका मार ग. ओठ तुझे, ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, म्हणजे ओठाचं सुद्धा बघा हा कवी कसा वर्णन करतो की ओठ तुझे मोसंबीची जोडलेली फोड ग, फोड ग सखे मला आंबटाची ओढ ग, फोड ग सखे मला आंबटाची ओढ ग. म्हणजे कवीने ह्या कवितेमधनं मांडलेल्या ज्या काय प्रतिमा असतील, जे रूपकं असतील, हे रूपकं खऱ्या अर्थानं ज्या भागातनं तो आलेला आहे त्या भागाशी संबंधित मांडलेली ती रूपकं आहेत. म्हणजे मराठी भाषा म्हणजे काय बरं की आपण जेव्हा कविता लिहितोच ना, तर ती कविता लिहित असताना ती आपली असली पाहिजे, ती आपला आपली वाटली पाहिजे, आपल्या परिसराची भाषा वाटली पाहिजे.